कमीत कमी तेलाचा वापर करून मी इथे खूप छान असा क्रंची, टेस्टी आणि तिखट असा चटपटीत पातळ पोह्यांचा चिवडा बनवलेला आहे. कसा बनवला आहे चला बघूयात. त्यासाठी आपण अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. ते क्रंची होईपर्यंत साधारण 7 ते 8 मिनिटं आपण इथे लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. भाजून झाल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तोवर आपण यामध्ये घालणारं साहित्य जे आहे ते तळून घेणार आहोत. 4 चमचे तेल मी इथे कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी फुटाण्याची डाळ आहे ती तळून घेणार आहोत. ती तळून झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर असे हे शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. या दिवाळीमध्ये हा चिवडा एकदा तरी करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर Aswad Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पातळ पातळ असे खोबऱ्याचे कापही मस्त असे खरपूस तळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला काजूही तळून घ्यायचे आहेत. काजू तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची जी आहे तीही तळून घ्यायची आहे. भरपूर तिखटाची हिरवी मिरची इथे मी घातलेली आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी लसूण आणि कढीपत्ता सुद्धा आपण मस्त क्रंची होईपर्यंत तळून घेणार आहोत. अगदी झटपट होणारा हा पातळ पोह्यांचा चिवडा काही मिनिटातच तयार होणार आहे. त्याच तेलामध्ये थोडंसं आपण जिरं, हिंग, हळद सुद्धा घालून घेणार आहोत. ही फोडणी सुद्धा आपली तयार आहे. आता सगळं जे साहित्य आहे तळलेलं ते ह्या पातळ पोह्यांमध्ये आपण घालून घेणार आहोत. फोडणी सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ, चवीनुसार पिठी साखर सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. आणि काही मिनिटातच होणारा हा पातळ पोह्यांचा चिवडा आपला इथे दिवाळी स्पेशल फराळ तयार होणार आहे. नक्की करून बघा आणि Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हाताने छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि पातळ पोह्यांचा चिवडा आपला इथे तयार झालेला आहे. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.